कोल्हापूर उपनगरातील वर्दळीचा असणारा महालक्ष्मी हॉस्पिटल ते रायगड कॉलनी या मुख्य रस्त्यावर गेल्या महिनाभरापासून गटारी खोदून ठेवल्या गेल्यात. त्याचा नाहक त्रास या रोडवरती ये जा करणाऱ्या लोकांना तसेच त्या भागात राहणाऱ्या नागरिकांना होतोय. वारंवार प्रशासनाला सूचना देऊन देखील प्रशासन कोणतीही जबाबदारी घ्यायला तयार नाहीये. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आंदोलन करण्याचा इशारा News Marathi 24x7 बोलताना या भागातील नागरिकांनी दिलाय. कोल्हापूर प्रतिनिधी सलमान जमादार.
782 बी वार्ड, जगतापनगर, कोल्हापूर, पाचगाव रोडमध्ये काय 2 महिने झालं आता उकरून हे गटारीचं, खरं इथं कोणीही आले नाहीत, काय नाहीत. तिथनं माणसं पडा लागल्यानंतर तिने पडदी घालायला चालू केली. परत तिने हे केलं काय, परत तिने लिकेज करायला म्हणली तर आम्ही नाही तोडायला, हे करा नाही, ते करा नाही. शेवट आमच्या गल्लीतल्या नागरिकांनी सगळ्यांनी मिळून आम्ही लिकेज काढायला हे प्रयत्न केला. लिकेज काढलं. तिथून दररोज जाताना रोडवर पडा लागल्यात माणसं. परवा तर एक 5-6 वर्षाचं पोरगं लहान गाडीवरनं आई वडील त्यांनी घेऊन जायला लागलेली आणि पडलं, ते डोक्याला त्यांच्या इजा झाली. एवढी झाली की नाही तर त्या पोरग्याला उठता पण येत नव्हतं, चक्कर आली पूर्ण.
जगायची मुश्किल.
नुसतं माणूस कसं करायला लागलं म्हणता, नुसतं बघायची हे करायला लागल्यात. आम्ही नगरसेवकला पण विचारलं तर नगरसेवक म्हणतात सगळी तुमची गल्लीतली माणसं घेऊन माझ्याकडे या, मग तुम्ही आम्ही करून देतो. मग ह्याबद्दल फक्त हे करावे.
रस्ता मध्यमात उकरलाय म्हणून सांग आणि एका साईडनं का बरं आता
पाचगावमध्ये जगतापनगरमध्ये की नाही आता बस ते सगळ्या आता वाहतुकीला रोडच नाही आहे. एक साईड एक फक्त चालू झालेली आहे, दुसऱ्या वाहतुकीनं जाता पण येत नाही. त्यामुळे त्या डबऱ्यात पडण्याची शक्यता आहे. तेवढं आम्हाला जल्द लवकरच्या लवकर करून द्यावे अशी विनंती आहे.
चौघ जण इथं पडली तर रस्त्याला ही पोरं टारं आमच्या येत्यात, या जायला जागा नाही का, वाहन सगळं इथं हे होतं या. आ म्हातारी माणसं इथं येत्यात जात्यात, जरा बघत जावा, जरासं काय तर करत जावा इथं असं.
आणि
हा, हे बंद करून द्या तेवढं आम्हाला पाहिजे.
आ
इलेक्शन पुरती सगळी नगरसेवक येतात, आमदार खासदार इलेक्शनसाठी येतात आणि इथं सोय करायला कोण येत नाही.
सगळी येत्यात. आ काय बघायचं आम्ही, काय करायचं?
तेवढ्या पुरतं या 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 या
कोणच सोय करत
खड्डा खाल्ला ते आम्हाला मुजवून पाहिजे म्हणून सांग.
करतात.
आ
आज 2-2 महिने असं उकरून ठेवलंय.
तो खड्डा तेवढा बुजवा.
इलेक्शन व्हायच्या आधी सगळी खासदार आमदार इथं नगरसेवक येऊन गेलीत बघून सगळी, आणि आता मुजवायला कोण कुठं गेली नगरसेवक खासदार आमदार?
सगळी येत्यात तिथं. कुठं गेली तर ती?
आणि रोज बाहेरची बाजूची माणसं पडतात, उडवायला उचलायला आम्हाला जावं लागतं.
माणसं पडत्याली जबाबदारी आहे का खासदार आमदारासनी?
एखाद्याचा जीव गेला, काय झालं
खाली गल्ली
एखादं सरारा गल्लीतनं सगळ्या पाणी आणि पाय घसरून माणसं पडा लागल्यात.
तर काय जबाबदारी कोण घेणार? हा, कोण जबाबदारी घेणार?
कोण नुकसान करणार? हात पाय मोडल्यात लोकांचं. अहो, एक तर रक्तानं उलट्या केल्या, बघितलं ना, उलटा हिला माणसाला त्या.
केल्या वय अहो परवा दिवशी. हा, आणि म्हातारा बी परवा कसलं पडलं.
आता आमची जर सोय नाही केली तर इथून पुढे आम्ही कुणालाही मत देणार नाही, नगरसेवकला देणार नाही का खासदार आमदार देणार, गाड्या
ते गाडी सोडायला देणार नाही, रस्ता आंदोलन करणार, रस्ता रोको. हा,
आणि रस्ताच मोजून
सुद्धा आम्ही सोडणार नाही.
आजच्या ते बंद करायला
टाकायचा
आंदोलन करणार
होय,
इथं.
पाहिजे सांगा.
आजच्या गाड्या इथे देणार नाही, सोडणार नाही सांगा.
आंदोलन करणार, गाड्या सुद्धा सोडणार नाही मी. होय, काय काय सोडणार नाही
गाड्या नवा इथनं मोजूनच टाकणार आम्ही इथं,
आजच्या ते बंद करा म्हणून सांगा तेवढं.
आम्ही. ते आमची सोय झाली तर बरे,
रस्ता बंद करणार आम्ही.
कार्यक्रम नाही का?
नाहीतर कोणीही येऊन दे इथं, आमदार येऊन दे, खासदार येऊन दे, मामलेदार येऊन दे, नाहीतर
हा, मग ते त्यासाठी सांगायला लागले, आंदोलन करायला पाहिजे. गाड्या माणसं सगळं जाणार.
कोण बी येऊन
मुख्यमंत्री येऊन दे, आम्ही कुणालाही भिणार नाही. आमची सोय नाही, आमचे हातपाय मोडल्यावर यांना घेऊन काय करायचं?
काय करायचं मग?
काय करायचं त्यांना घेऊन?
आम्ही मिळवून खाल्ल्याशिवाय आम्हाला येत नाही.
होय, आम्हाला एकतर पोटावरची हातावरची पोट आणि हे नाही ते काय आहे,
मग मग काय तर
उद्या गाडी सोडणार नाही, आजच्या नाही केलं तर सांगा.
आम्हाला हे असलं नाही सोडणार. मी आज नाही केलं तर उद्या सकाळपासून गाड्या बंद, आंदोलन.
आम्ही इथं बसणार फज्या मांडून, फज्या मांडून बसणार इथं.
होय, रस्ता रोको करणार आम्ही, तसंच बसणार. वय, जाऊ दे, डोक्याला ताप नको, नसू दे.
होय, आम्हाला खायला असून दे नसून दे, काय हा काय जरा तरी आहे का नाही जरा पण
वय, अहो काय म्हणायचं, दोन दोन महिने असं करतात काय? आशा दाखवली इलेक्शनच्या वेळेला, हे उकरून ते उकरून ते करतो, हे करतो, आणि आता इलेक्शन झाले की नागरिकांना बोंबलत बसवलं.
काय सुद्धा केलेलं नाही.
हे असलं खरं नाहीये. मग काय वाटेल ते होऊन दे, आजच्या दिवस
बघा बाय तुम्ही
मी आलेलो युवराजला पण ते पेपरला दिलं तरी पण कोणी आलेलं नाही आहे.
आम्ही लास्ट वाट बघणार, उद्या आंदोलन करणार. कुणी पेपरला दिलेलं आलेलं नाही, पेपरला
पेपरला दिलं
काय दिलेलं आलेलं नाही.
दिले कुणी चौकशी केलेली सुद्धा नाही ती.
नाही.
आम्ही ती काय पंचायती करणार नाही.
पोरं आमची इथनं एवढी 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 पोरं इथनं साहेब जात्यात, आमचा जीव मुठीत येतो या.
आजचा दिवस लास्ट. होय, मोठेच घेऊन जायची पाळी आल्या, लहान
पण लहान मुलं दुसरी पण
हा
मुलं, अहो बाकीची येतात,
लोकांची पडतात, आमची पडतात.
मंडळाची पोरं करतात, पोरांना नावं ठेवतात
शाळेची मुलं, रिक्षा असत्या पोरांच्या.
वाचते वय.
लोक बाहेरची बाजूची.
हा काय म्हणायचं, काय हे म्हणायचं,
होय, आणि बोलायला गेलं की हा कोण आहे तो कोण आहे असे बोलतात.
हा कोण तो कोण बोलतात, माझी पार्टी तुझी पार्टी तेजी मार्टी, ते मंडळ माझं, हे मंडळ माझं, मंडळाचं कोण काय करतं इथं?
मग आणि मंडळाला पण बोलतात असं कशाबद्दल? मंडळ मग चांगलं करते आमचं.